पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणातील पोर्शे गाडीची नोंदणी प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय आरटीओनं घेतलाय. अपघातग्रस्त गाडी अल्पवयीन आरोपी चालवत असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. बंगळुरूहून आणलेल्या या गाडीला नंबर मिळण्यापूर्वीच ती 166 किलोमीटर चालवली गेल्याचं आरटीओच्या तपासणीमध्ये आढळून आलंय. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. अरुणकडे आपण पुन्हा एकदा जाऊया. अरुण, या अपघातातल्या कारचा जो वापर झालाय, पोर्शे गाडीची आता नोंदणी प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय झाल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
अपघातग्रस्त गाडी पोर्शे कंपनीची होती आणि ही गाडी जवळजवळ म्हणजे मार्च महिन्यापासून पुण्यात आलेली होती. आतापर्यंत जवळजवळ 166 किलोमीटर ती पुण्यातल्या रस्त्यांवरती धावलेली आहे. तिची तात्पुरती नोंदणी ही बंगळुरूमधून झाली होती, जिथनं ती ज्या डीलरकडनं ही गाडी घेतली होती तिथून ती तात्पुरत्या नोंदणीच्या स्वरूपामध्ये पुण्यामध्ये दाखल झाली होती. मात्र पुण्यामध्ये तिची नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली असताना हा अपघात झालेला आहे. तर ही पुण्यातली नोंदणी प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय पुणे आरटीओनं घेतलाय. इतकंच नाही तर बंगळुरूमधली तात्पुरती नोंदणी देखील रद्द करण्यात यावी या असं पत्र पुणे आरटीओनं बंगळुरू आरटीओला पाठवलेलं आहे.
ठीक, अरुण, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी पुण्यामधून आपल्या बरोबर होते.